नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, आत्ताच अपडेट झाली सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 28 नोव्हेंबर 2024 सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती जळकोट या ठिकाणी आज आवक 318 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4291 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4321 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, आज जळकोटमध्ये सोयाबीनला हायेस्ट भाव 4321 रुपये क्विंटल आज पांढऱ्या सोयाबीनला मित्रांनो मिळाला. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.